राहाता शहरातील त्रिशूल मित्र मंडळ हे गेल्या एकोणपन्नास वर्षापासून गणेशोत्सव काळात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत आहे. आजवर मंडळाच्या वतीने शंभरहून अधिक सामाजिक आणि उपयुक्त उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या वर्षी त्या परंपरेला अनुसरून मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या मोफत शिबिराचे उद्घाटन राहाता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे, डॉक्टर पी जी गुंजाळ, राहाता पोलीस स्टेशनच्या पी एस I Komal Kumawat, Bhajap तालुका अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, डॉक्टर किरण गोरे, उद्योजक सुनील सदाफळ, नितीन भडांगे, ॲडव्होकेट समीर करमासे, मंडळाचे संस्थापक ज्ञानेश्वर सदाफळ, मंडळाचे अध्यक्ष उदय बोटे, उपाध्यक्ष प्रसाद सदाफळ, सचिव सोनू साखरे, तसेच बाळासाहेब गाडेकर, बबलू फटांगरे, पत्रकार बाळासाहेब सोनवणे, बद्रीनाथ सदाफळ, संतोष सोनवणे, मुन्ना सदाफळ, प्रवीण गुजर, अमोल इंगळे, सचिव सचिन जाधव, कैलास उदमले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. शिबिरात doctor Prashant Zalak, doctor Kiran Gore, doctor Nirmala Gadekar, doctor Vaibhav Malkar, doctor Sachin Lande, doctor Prashant Sagalgile हे डॉक्टर मोफत तपासणी व आणि उपचार करत आहे. यामध्ये विविध आजारांची तपासणी करून रुग्णांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. आज झालेल्या या मोफत सर्व रोगनिदान शिबिरात शंभरहून अधिक नागरिकांनी सहभाग नोंदवला असून नागरिकांकडून मंडळाच्या या उपक्रमाचे विशेष कौतुक होत आहे. त्रिशूल मित्र
राहता यांच्या वतीने मी प्रथमतः सर्वांचं स्वागत करतो. त्रिशूल मित्र मंडळ गेल्या एकोणपन्नास वर्षापासून शैक्षणिक, सामाजिक असेल किंवा अजून इतर उपक्रमांमध्ये हे नेहमी अग्रेसर राहणारं अ, मंडळ आहे. यामध्ये आम्ही विविध उपक्रम हाती घेतलेले आहे. आजपर्यंत आम्ही जर विविध देखावे जर असेल गणेशोत्सवाच्या काळात किंवा त्यानंतर रुग्णांना मदत होण्यासाठी आजचा एक उपक्रम असेल सर्व रोग निदान शिबिर, ज्यामध्ये आज जवळपास आठ ते नऊ डॉक्टर या ठिकाणी आपण या ठिकाणी स्पेशलिस्ट डॉक्टर बोलवलेले आहे. जवळपास ऐंशी ते नव्वद रुग्णांची नोंद झालेली आहे आणि वेटिंगला जवळपास चाळीस ते पन्नास वेटिंगला आहेत. आणि आज दहा ते दोन या वेळेमध्ये विविध डॉक्टर या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करणार आहे, रुग्णांना मदत करणार आहे आणि फ्रीमध्ये चेकअप करून त्यांना गोळ्या, औषधे यांचा हे देणार आहे. तर मला या ठिकाणी सांगण्यास अत्यंत आनंद होतो की गेल्या एकोणपन्नास वर्षात आम्ही जवळपास शंभरच्या आसपास उपक्रम घेतलेले आहेत, का ज्याची आम्ही अ, जुन्या काळात नोंद ठेवलेली नव्हती, पण आता सध्याच्या काळात नोंद ठेवतो तर जवळपास शंभरच्या आसपास आमचे उपक्रम या वेळेस पन्नास वर्षात झालेले आहेत, किंबहुना त्यापेक्षा झालेले असतील असं आमचं मत आहे. तर आमचं हे मंडळ वे आगळं वेगळं का म्हणावं लागेल की आम्ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम घेतो. वृक्षारोपण असेल किंवा भूकंपग्रस्तांना मदत असेल, भुज येथे झालेला भूकंप असेल किंवा गोदावरीला पूर आलेला असेल, असे वेगवेगळे वेगवेगळे उपक्रम हाती घेतो. यावर्षी वैद्यकीय क्षेत्रातील आमचे सहकारी डॉक्टर स्वाधीन अ, गाडेकर यांनी जी संकल्पना मांडली ती आज पूर्णत्वास नेताना आम्हाला मनस्वी आनंद होतो आहे. आणि यानंतर नवरात्रीच्या काळामध्ये आता पुढचा उपक्रम जो आहे की आम्ही रक्त लघवी आणि शरीरातील ज्या अ, टेस्ट असतात रक्त लघवीच्या, या संपूर्ण नवरात्रीच्या काळामध्ये फ्री ऑफ चेकअप कॅम्प घेणार आहोत. ती एक संकल्पना मी या ठिकाणी करतो आणि मी आलेल्या सर्वांचं मी धन्यवाद.
डॉक्टर गोरे हॉस्पिटल, महाराष्ट्रातील प्रथम अत्याधुनिक मूळव्याध व पोटविकार सेंटर, साई अभिनव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, पुरुष लैंगिक समस्या उपचार सेंटर, मूळव्याध, फिशर व भगंदर, पायांच्या नसांचे जर्मन लेझरद्वारे कायमस्वरूपी उपचार व इंजेक्शन उपलब्ध, विना रक्तस्राव, विना चिरा रक्तस्राव, विना चिरफाड, वेदना रहित ऑपरेशन. तसेच पोटविकाराचे आजारांमध्ये अपेंडिक्स, हार्निया, हायड्रोसिल, पित्ताशयाची थैली, आतड्यांच्या विविध शस्त्रक्रिया आणि लेझरद्वारे मूळव्याध, फिशर व भगंदर, व्हेरिकोस when operation केले जातील. तर वाट कसली बघताय? आजच संपर्क करा डॉक्टर गोरे, साई अभिनव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, लोकरुची नगर, मैड हॉस्पिटलच्या पाठीमागे, तालुका राहाता, मुक्काम पोस्ट राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव सव्वीस अकरा एक्क्याऐंशी अठरा तसेच तसेच चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य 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 चार चोपन्न.